हर हर महादेवाची गर्जना करत अन्न व औषध प्रशासनाची तालुक्यातील रामेश्वर मंदिराबाहेर धडक कारवाई, तर तब्बल चारशे किलो खवा केला नष्ट. मात्र जोशी स्वीट होम प्रकरणात अन्न व औषध प्रशासन संशयाच्या भवाऱ्यातच. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार होती sangamner तालुक्यातली आणि बातमी आहे ती sangamner तालुक्यात एकामागून एक भेसळीच्या घटना उघडकीस येत असताना जोशी स्वीट होममधील ज्या काही धक्कादायक बाबी आढळल्या त्याबाबत मात्र चकार शब्दही न काढता मोठ्या माशाला वाचवण्यासाठी छोट्या माशाचा बळी दिला जातोय का असा सवाल सुजाण नागरिकांना पडलेल्याचे दिसून येत आहे. प्रेक्षकांनो, वारंवार sangamner तालुका अन्नपदार्थ भेसळीचे हॉटस्पॉट ठरत असताना अन्न व औषध प्रशासनाने तालुक्यावरती करडी नजर ठेवलेली आहे. नुकत्याच महाशिवरात्र हिंदू धर्मातील अतिशय पवित्र सण समजल्या जाणाऱ्या सणापैकी एक. या दिवशी भाविक मोठ्या श्रद्धेने महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी जातात. sangamner तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक येथील प्रसिद्ध असणारे रामेश्वर मंदिर या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त फार मोठी यात्रा भरते. तालुक्यातूनच नव्हे तर अगदी जिल्ह्याभरातून भाविक भक्त या यात्रेत सहभागी होतात. याच संधीचा फायदा घेऊन काही व्यावसायिक बनावट मिठाई विक्रेते भेसाळखोर गुजरात येथून डुप्लिकेट खवा आणून त्यात विविध केमिकल टाकून भेसाळयुक्त मिठाई बनवून विकतात. अगदी दोन दिवसापूर्वीच महाशिवरात्री निमित्ताने रामेश्वर मंदिर परिसरामध्ये भाविकांसाठी पेढा, मिल्क केक, बर्फी या नावाने प्रसाद विक्री सुरू असल्याचे आढळले. त्यासाठी वापरात येणारा बनावट व मुदतबाह्य खवा सदृश्य पदार्थ गुजरातमधून आणून त्यातून प्रसाद विक्री करत असल्याची बाब धांदरफळ खुर्द, तालुका sangamner या ठिकाणी आढळून आली. मिळालेल्या माहितीच्या आधारे संदीप काळे नामक व्यक्ती राहणार धांदरफळ याचेकडून तब्बल चारशे किलो मुदतबाह्य खवा सदृश्य पदार्थ जप्त करण्यात आला आहे. नाशवंत व मुदतबाह्य असल्याने तो कारवाई दरम्यान नष्ट देखील करण्यात आला आहे. त्याची एकूण किंमत एक लाख अकरा हजार असून सदरची कारवाई अन्न औषध प्रशासन अहिल्यानगर येथील अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे, अन्न सुरक्षा अधिकारी श्री प्रदीप पवार यांनी सहाय्यक आयुक्त श्री सोपान इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. सदर कारवाईमध्ये अहिल्यानगर अन्न व औषध प्रशासनाचे नमुने सहाय्यक सागर शेवंते, शुभम भस्मे हे देखील सहभागी होते. प्रेक्षकांनो, गेल्या एक वर्षापासून sangamner तालुका हा राज्यातील भेसळीचे हॉटस्पॉट बनला असून भेसळ विक्रेते मात्र माघार घ्यायलाच तयार नाही. रोज वेगवेगळे प्रकरण sangamner तालुक्यातून बाहेर येत आहे. अशा तक्रारी नागरिकांनी केल्याच तर त्यात काही कारवाया मार्गी लागतात, तर काही कारवाया या मोठ्या माशाला वाचवण्यासाठी छोट्याचा बळी देऊन स्थगित केल्या जातात, असा आरोपही प्रशासन अधिकारी यांच्यावर होत असतो. आता या कारवाईत देखील नागरिकांकडून विविध स्तरावर कौतुक होत आहे. मात्र असं असतानाच जोशी स्वीट होम येथे केलेल्या कारवाईचा अहवाल नक्की काय आहे, रिठ्ठा आणि वडा मिठ्ठा याचा नेमका काय गोंधळ आहे? कारवाई दरम्यान कच्चा माल, शिळा माल किती आणि कसा आढळून आला? अधिकारी जोशी स्वीट होम यांना या प्रकरणात कुणाच्या दबावाखाली वाचवण्याचा प्रयत्न करत आहे का, हे देखील आपण सविस्तर जाणून घेऊ लवकरच रोखठोक न्यूज एन एम पीच्या पुढच्या भागात. News N M P bureau report, Sangamner.